कसे आहेत मित्रांनो? उन्हाळा चालू आहे आणि खूप गरमी आहे, घराच्या बाहेर काही निघू वाटत नाही. आता मी बेडवर आराम करतोय. घराच्या बाहेर गेलं तर कडक ऊन आहे आणि जोरात ऊन आहे, 40च्या वरती. म्हणून मी आता घरातच थांबलो आहे. घरातच का बसावं वाटतंय तर त्याचं एक महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. हे पहा, हे Samsungची AC बसवली आहे. ती AC बसवली असल्यामुळं घराच्या बाहेर आता जाऊच वाटत नाही. ही आहे Samsungची AC. इथे पॉईंट आहे आणि हा आहे रिमोट. बघा आता चालू करतो. ही चालू झाली AC आणि थंडगार अशी सॅमसंग. याची किंमत जवळपास 33 ते 32 हजार. 3 स्टार आहे, चांगल्यापैकी आहे. आणि लाईट बिलसुद्धा याचं थोडं कमी येतं आहे. <laughs> कमी येतच नाही, पण इतर ACपेक्षा थोडं कमी येते. बघा मस्त थंडगार असे हवा येते या AC. इथं पॉईंट आहे. रुद्र कमी जास्त करण्यासाठी सुद्धा असं रिमोटवर जमतंय. कमी केलं तर अजून थंड होते आणि वाढवल्यानंतर थंडपणा कमी होतो. असं हे <clears throat> 24 अंश सेल्सिअसवर नॉर्मल मोड असं त्या कंपनीनं लावायला सांगितलं होतं आणि त्यामुळं जरा बरं वाटतं. आणि घराच्या बाहेर दुपारी तर जातच नाही. मस्त वाटतंय. आता आज सुट्टी आहे, आज आरामच करणार आहे घरी, कुठेच जाणार नाही. तर कशी वाटली AC मित्रांनो?